राजधानी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या अगदी समोरासमोर हा त्रिकोणी आकाराचा दिसत असलेला राय राजगड किल्ला,
बापरे, क्लॅरिटी.
हा राजगड किल्ला आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी वाघ्याची समाधी दिसत आहे. या वाघ्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर उडी मारून महाराजांसोबतच तो शहीद झाला होता आणि त्याची ही समाधी अगदी महाराजांच्या समाधीच्या शेजारीच आहे.
हा, इकडे बघ.
ही समाधी या बांधकामावरून छत्रपती शिवाजी महाराजांची भव्यता, प्रचंडता या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. आणि या सर्व किल्ल्याचं बांधकाम करणारे त्यावेळेसचे इंजिनियर हिरोजी इंदुलकर त्यांनी शिवाजी महाराजांकडे मागितलेला एक मागणं म्हणजे त्यांच्या नावाचा एक दगड या ठिकाणी त्यांच्या पायरीला लावलेला आहे. राज्याभिषेकावेळी सर्व काही आनंदात चालत असताना इंदुलकर एका बाजूला हात जोडून उभे होते आणि त्यावेळी शिवाजी महाराजांनी बोलले, मागा तुम्हाला काय पाहिजे इंदुलकरजी. त्यावेळेस त्यांनी माझ्या नावाचा एक दगड या पायरीला लावावा आणि रोज तुमची पादस्पर्शाने तो पावन होईल. तर हा तो दगड आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. रायरेश्वराचे मंदिर समोर आहे. खूप जुने आणि भव्य असे मंदिर या ठिकाणी आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस परकीयाने आक्रमण केले त्यावेळेस या मंदिरासमोर असलेले नंदीची मूर्ती त्याच्यावर हमला करून त्याचे खूप नुकसान केलेलं आहे. तरी या मोठ्या दिमागामध्ये ही मूर्ती या ठिकाणी उभारलेली आहे आणि शिवाजी महाराजांच्या भव्यतेची साक्ष या ठिकाणी देत आहे.
छत्रपती.
तोच हा नंदी रायरेश्वराच्या मंदिराच्या समोर असलेला परकीयाने कितीही स्वराज्य मिटवण्याचा प्रयत्न केला असला तरी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची साक्ष देणारा हा दिमाखात उभा असलेला हा नंदी आजही शिवाजी महाराजांच्या शौर्याची साक्ष देत आहे.